राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत वरुड शहरातील न्यू इंग्लिश प्रायमरी स्कूल येथे राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम शाळेच्या विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करण्यात आली. यामध्ये 0 ते 18 वर्ष वयोगटातील बालक व विद्यार्थी यांची वैद्यकीय पथकामार्फत आरोग्य तपासणी करण्यात येते. वरुड तालुक्यातील 187 शाळांमधून 32,000 विद्यार्थ्यांची तपासणी केली जाणार आहे. 222 अंगणवाडीमधून 10,000 विद्यार्थ्यांची तपासणी केली जाणार आहे. या कार्यक्रमांतर्गत वरुड तालुक्यातील विद्यार्थ्यांच्या 120 पेक्षा जास्त हृदय शस्त्रक्रिया यशस्वीरित्या केल्या गेल्या आहे.
आज new English primary English school इथे राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत आज मुलांचं चेकअप करण्यात आलं. आपल्यासोबत बुरंगे सर आहे. सर, काय सांगू शकाल तुम्ही?
तर मला असं म्हणायचं आहे, महाराष्ट्र शासनाने गेल्या 2008पासून हा सुंदर असा उपक्रम सुरू केलेला आहे आणि आजसुद्धा या राष्ट्रीय आरोग्य तपासणी उपक्रमाचा शुभारंभ आपल्या new English primary school Warud येथे करण्यात आलेला आहे. तर सुंदर असं कार्य आहे, कारण मुलांचं आरोग्य हे फार महत्त्वाचं आहे आणि पालकांनी पण त्या दृष्टीकडे लक्ष द्यावं. म्हणजे मुलं ही देवाघरची फुलं असं म्हटलेलं आहे आणि आरोग्यवान नागरिक या देशाचा एक आधार आहे आणि त्या दृष्टीने शासनाचा उपक्रम हा अतिशय स्तुत्य आहे. आणि सर्व शाळांमध्ये मी पाहतो, डॉक्टर आमचे सोनारे साहेब आहे, केचे साहेब आहे आणि अतिशय आपुलकीने हा सुंदर उपक्रम राबवित आहे. माझ्या शिक्षण विभाग पंचायत समिती वरुडच्या वतीने मी या उपक्रमाला शुभेच्छा देतो.
वरुड ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर परीक्षितजी रामपुरे सर आपल्यासोबत आहे. सर, काय सांगू शकाल? आज मुलांचं चेकअप चालू आहे, काय सांगू शकाल सर?
2008पासून महाराष्ट्र शासनाने हा उपक्रम सुरू केलेला आहे. याला राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम आम्ही म्हणतो आणि या कार्यक्रमाअंतर्गत प्रत्येक तालुक्याला दोन वैद्यकीय टीम देण्यात आलेल्या आहे. त्या तज्ज्ञ टीम प्रत्येक शाळेमध्ये आणि अंगणवाडीमध्ये जाऊन वर्षातून दोनदा बालकांची तपासणी करतात. 0 ते 18 वयोगटापर्यंत बालकांची तपासणी, उपचार आणि गरज पडल्यास शस्त्रक्रिया या कार्यक्रमाअंतर्गत केल्या जाते. ही सेवा पूर्णपणे मोफत आहे आणि बरेचदा आमच्या निदर्शनास असं आलेलं आहे की मुलं डेली ॲक्टिव्हिटी करत राहतात, परंतु त्यांना काही जन्मजात आजारसुद्धा असतात. काही मुलांना जन्मजात हृदयाचे आजार असतात. तर ह्या सगळ्या गोष्टींचे लक्षणं फार कमी असल्यामुळे त्या सुरुवातीच्या वयामध्ये निदर्शनास येत नाहीत आणि या शालेय आरोग्य तपासणीमध्ये बरेचसे आजार हे आमच्या निदर्शनास येतात आणि त्यांचे योग्य उपचार आपण वेळीच करू शकतो. तरी हा कार्यक्रम सुरू झाल्यापासून आम्ही वरुड तालुक्यामध्ये शेकडो हृदयाच्या सर्जरीज केलेल्या आहे. तसेच शेकडो आम्ही जनरल सर्जरीज करून घेतलेले आहे. काही बालकांचे वैद्यकीय उपचार करून घेतलेले आहे. हा कार्यक्रम खूप जास्त लाभदायक ठरलेला आहे मागील 2008पासून, कारण काही लक्षणं असे असतात, काही आजार असे असतात की ज्यांचे लक्षणं फार कमी प्रमाणात दिसतात किंवा त्या लक्षणांमुळे दैनंदिन ॲक्टिव्हिटीमध्ये कोणताही अडथळा निर्माण होत नाही, त्याच्यामुळे आईवडिलांच्या ते लक्षात येत नाहीत. परंतु आमचे जे तज्ज्ञ टीम डॉक्टर आहेत त्यांच्या लक्षात ते येतात आणि शालेय तपासणी केल्यास असे काही आजार आम्ही शोधून काढू शकतो.
आणि आमची अपेक्षा हीच असते की हे आजारचे जर लक्षणं आमच्या डॉक्टरांना दिसून आलेत तर आईवडिलांनी त्यांना सहकार्य करावं, कारण ही प्रोसेस पूर्णपणे मोफत आहे आणि आम्ही त्याचा पुढील तपास आणि उपचार करून घेत असतो आणि भविष्यामध्ये या आजारामुळे होणाऱ्या अडचणींपासून त्या विद्यार्थ्यांना आपल्याला वाचवता येते. कारण आजचे जे विद्यार्थी आहे हेच भारताचं भवितव्य आहे आणि हे विद्यार्थी सुदृढ राहावे हीच आमची अपेक्षा आहे. तर महाराष्ट्र शासनाच्या या कार्यक्रमाला आपण आणि म्हणजे शाळेतील मॅनेजमेंट, शाळेतील शिक्षक तसेच जे पालक आहेत यांनी भरघोस प्रतिसाद द्यावा, आमच्या डॉक्टरांच्या टीमना सपोर्ट करावं, त्यांनी सांगितलेल्या तपासण्या आणि उपचार करून घ्यावे अशी आमची अपेक्षा आहे.
आहेत. आपल्यासोबत सोनारे सर आहे, काय सांगू शकाल सर?
आज सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम जो 2013पासून सुरू होत आहेत आणि त्यापूर्वी शालेय आरोग्य तपासणी म्हणजे SSP म्हणून प्रोग्राम होता 2008पासून. या कार्यक्रमांतर्गत प्रत्येक तालुक्याला आरोग्य टीम दिलेल्या आहेत, ज्यामध्ये 0 ते 18 वयोगटातील आरोग्य तपासणी करीत असतात. वरुड तालुक्याला आता 2 टीम आहेत, त्या 2 टीम कार्यरत आहेत. या कार्यक्रमाअंतर्गत जे काही बर्थ डिफेक्ट असतात, जन्मजात हृदयाचे आजार असते, मतिमंदता असते, डेव्हलपमेंटल डिले असतात किंवा कंजेनायटल डिफनेस असतो म्हणजे जन्मजात बहिरेपणा असतो, अशा प्रकारच्या मोठ्या सर्जरी या अंतर्गत होतात. आज आपण म्हणजे वरुड तालुक्यामध्ये आज बघितलं तर 187 शाळांमधून आपण 32,000 विद्यार्थी तपासत असतो, तर 222 अंगणवाड्यांमधून जवळपास 10,000 विद्यार्थी आपण तपासणी करतो. अंगणवाडीची 2 वेळा तपासणी करण्यात येते आणि विशेषतः जे आजार इझिली फाइंड आउट होत नाही किंवा डिटेक्ट केल्या जात नाही, म्हणजे हृदयाचे छिद्र झाले किंवा कंजेनायटल डिफनेस झाले, बहिरेपणा आहे किंवा मुलांच्या येणारे दृष्टीदोष, हे अर्ली डिटेक्ट झाल्यामुळं किंवा अर्ली फाइंड आउट झाल्यामुळं त्या मुलांना लगेच उपचार मिळतो. जिल्हा स्तरावर DIC म्हणून एक उपचार केंद्र असतं, जिथं रेफर करतो आम्ही आणि तिथनं ह्या तपासण्या केल्या जातात आणि ही सुविधा पूर्ण उपलब्ध असतात. आजपर्यंत वरुड तालुक्यामध्ये 120च्या वर हार्ट सर्जरी झाल्या आहेत, हृदय शस्त्रक्रिया, आणि त्या पण मेजर कुठे रायपूर, आम्ही त्या SRC Mumbai, Achyut Maharaj hospital, GM government heart hospital Nagpur अशा विविध ठिकाणी आम्ही त्या हार्ट सर्जरी करून घेतो. आणि हा प्रोग्राम आम्हाला कंडक्ट करण्यासाठी जिल्हा शल्यचिकित्सक सौंदर्य सर, जिल्हा आरोग्य अधिकारी THO sir यांच्या मार्गदर्शनाखाली वैद्यकीय अधीक्षक doctor Parikshit Rampure sir, Pramod Poddar sir, doctor Amol Deshmukh तालुका आरोग्य अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली 2 टीम असतात. आणि या 2 टीममध्ये डॉक्टर पंकज केचे, मी स्वतः doctor Charan Sonare, doctor Sonali Suple, doctor Simple Naik madam, doctor आणि औषधी निर्माण अधिकारी म्हणून श्री विलास मेंढे, श्री सारंग चौधरी आणि मीना युनाते मॅडम ANM म्हणून कार्यरत असतात. अशा प्रकारे ही टीम एकत्रित काम करीत असते. याच्यामध्ये आरोग्य विभाग आणि शिक्षण विभागाचा समन्वय असतो. जनरल सर्जरी ह्यासुद्धा 1000च्या जवळपास वरुड तालुक्याच्या झालेल्या आहेत आणि हार्ट सर्जरीचा हा आकडा खूप मोठा आहे. याही पलीकडे जे 15 लाखापर्यंत ज्या कानाच्या बहिरेपणामध्ये व्यंग असतं आणि त्या सर्जरी असतात कॉक्लिअर इम्प्लांटच्या, त्या मुंबईला आजपर्यंत 15च्या वर ह्या सर्जरी वरुड तालुक्याने करून घेतलेल्या आहेत. आणि मतिमंद, कंजेनायटल डिफनेस या तर व्यतिरिक्त आहेच. म्हणजे इतका मोठा आउटपुट ह्या राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमामधून वरुड तालुक्याने दिलेला आहे. आणि 2008पासून आपला तालुका सदैव अव्वलच राहिला आहे आरोग्य तपासणीच्या टार्गेटमध्ये. आणि ह्यात आजच्या काळानुरूप 0 ते 18 वयोगट हा समोरच्या येणाऱ्या पिढीचा आरसा आहे. तो सुदृढ आणि निरोगी असावा, शारीरिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या आणि बौद्धिकदृष्ट्या. त्या दृष्टिकोनातून हा कार्यक्रम इम्प्लिमेंट होत असतो. आणि हे जर अर्ली डिटेक्ट झालं तर मुलं निरोगी होतात. यासाठी आम्हाला आज ह्या कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी सौ कोमल पांडव मॅडम, ज्या प्रायमरी न्यू इंग्लिश शाळेच्या मुख्याध्यापिका आहेत, त्यांनी खूप छान प्रकारे कोऑपरेट केलेलं आहे.
राष्ट्रीय बाल स्वास्थ्य आरोग्य अभियानाअंतर्गत मुलांचं तपासणी सुरू आहे. शाळेतील सर्व मुलांची शासकीय शासनाच्या वतीने तपासणी सुरू आहे. आपल्यासोबत डॉक्टर पंकजी केचे सर आहे. काय सांगू शकाल सर?
सध्या महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागाच्या अंतर्गत जे तपासणी मोहीम चालू झालेली आहे आजपासनं, जे राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम 0 ते 18 वर्ष मुलांच्या शाळेचे मुलांची आणि अंगणवाडीच्या मुलांची, यामध्ये आम्ही आता आज न्यू इंग्लिश शाळेला सुरुवात केली आहे. यानंतर या महिन्याभरामध्ये वरुड तालुक्यामधील सर्व शाळा आणि अंगणवाड्या आम्ही तपासू. या अंतर्गत जे निघणारे संदर्भित लाभार्थी आहे तर त्यांच्या जे आम्ही मुख्याध्यापक किंवा शाळेच्या शिक्षकामार्फत आम्ही त्यांना संदेश देऊ की त्या मुलाला हा प्रॉब्लेम आहे किंवा ह्या गोष्टी. तर पालकांना माझी विनंती राहील या सोशल मीडियामार्फत की त्यांनी त्यांच्या मुलांचा ज्या गोष्टी आम्ही काही तपासण्या वगैरे काही ज्या गोष्टी सांगू किंवा एखाद्या मुलाचा इको सांगितला तर तो त्यांनी करून घ्यावा लवकरात लवकर, म्हणजे त्या मुलांचं भविष्य उज्ज्वल होईल.
याच अभियानामध्ये डॉक्टर सोनाली मॅडम खिरडे तपासणी करताय. मॅडम, काय सांगू शकाल तुम्ही?
आमच्या ह्या प्रोग्राममध्ये जे 0 to 18 years मुलांची आरोग्य तपासणी असते, तर यामध्ये आरोग्य तपासणीसोबतच एक अर्श प्रोग्राम राबवला जातो. अर्श म्हणजे adolescent reproductive and sexual health. तर त्यामध्ये मुलांना जे 6 ते 18 वर्ष वयोगटातील ज्या मुली असतात, मुलं आणि मुली, तर त्यांच्या फिजिकल आणि मेंटल हेल्थविषयी आम्ही काउन्सिलिंग करत असतो. कारण या वयामध्ये मुलांच्या सर्व शारीरिक मानसिक बदलामुळे जे आजार उद्भवतात किंबहुना आजारासोबतच त्यांची जी काही वैचारिक जे उलथापालथ होत असते त्याच्याविषयीचं जे आमचं काउन्सिलिंग असते. तर अशाही काही समस्या आम्हाला शाळेत गेल्यानंतर उद्भवतात, तर आम्ही त्या मुलांना काउन्सिलिंगसोबतच आमच्या ग्रामीण रुग्णालय वरुड येथे उपचार करतो आणि त्यांचे जे नाव वगैरे असतात ते आमच्या कडे आम्ही गुप्त ठेवतो, पण त्यांच्या मानसिक आणि शारीरिक आजारांमध्ये ते काउन्सिलिंग करणे आणि औषधोपचार करणे हा त्याचा मेन उद्देश असतो. तर आम्ही हे सर्व करतो या प्रोग्राममध्ये.
मुलांना घडवण्याचं प्रामाणिक काम शिक्षक करत असतात, परंतु त्यांचं आरोग्यसुद्धा सुदृढ राहावं याकरता आरोग्य विभागसुद्धा काम करत आहेत. आरोग्य विभागाचे डॉक्टर परिषद रामपुरे सर असो की डॉक्टर केचे सर असो, आज त्यांनी आज इथं मुलांचं चेकअप घेतला. आज मॅडम, तुमच्या मुलांचं चेकअप झालं, काय सांगू शकाल?
सर, हा जो कार्यक्रम आहे राष्ट्रीय स्वास्थ्य बालक स्वास्थ्य कार्यक्रम, हा खरंच खूप छान आहे. सरांनी मला काल सांगितलं की म्हणजे पूर्ण वरुड तालुक्यामध्ये हा कार्यक्रम होणार आहे आणि त्या कार्यक्रमाची सुरुवात माझ्या न्यू इंग्लिश प्रायमरी स्कूलतर्फे झाली. तर याचा सर्वात जास्त आनंद मला आहे की दरवर्षी आपल्या मेडिकल विभागातर्फे, आपल्या तालुका अधिकाऱ्यांतर्फे आपल्या शाळेमध्ये तपासणी होते विद्यार्थ्यांची. त्या विद्यार्थ्यांना कुठला कर्णबधिरपणा असो किंवा डोळ्याचा असो किंवा काहीही असो, तर तो कार्यक्रम ते दरवर्षी आपल्या शाळेमध्ये राबवतात. इवन आपल्याच नाही तर वरुड तालुक्यातल्या सर्व शाळांमध्ये ते राबवतात आणि खरंच विद्यार्थ्यांची वैद्यकीय तपासणी ही शाळांमध्ये होणे फार गरजेचं आहे. तर हा स्तुत्य उपक्रम आपल्या महाराष्ट्र शासनातर्फे राबविला जातो, हा खरंच एक आनंदाची गोष्ट आहे. आणि आज त्या कार्यक्रमाची सुरुवात आपल्या शाळेमधून झाली. या ठिकाणी doctor Parikshit Rampure sir, doctor Keche sir, doctor Sonare sir, Khede ma'am हे नेहमीच आपल्या शाळेमध्ये येऊन विद्यार्थ्यांची तपासणी करत असतात आणि प्रत्येक विद्यार्थ्यांच्या मागे जर काही कुठली बिमारी असेल तर ते त्यांना मार्गदर्शन करतात, त्यांच्या पालकांसोबत कन्सल्ट करतात, त्यांची ट्रीटमेंटसुद्धा फ्री ऑफ कॉस्ट करून देतात. तर ही खरंच एक आनंदाची गोष्ट आहे आणि यासाठी मी सर्व डॉक्टर लोकांचे किंवा वैद्यकीय अधिकाऱ्यांचे मनापासून धन्यवाद मानते की आज त्या कार्यक्रमाची सुरुवात माझ्या शाळेतून झाली. धन्यवाद.
खरंच आजचा दिवस आनंदाचा दिवस आहे. न्यू इंग्लिश प्रायमरी स्कूलच्या आज विद्यार्थ्यांची आज आरोग्य तपासणी झाली आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत आज परिषद रामपुरे सर असो की डॉक्टर चरण सोनारे सर असो, यांनी आज या मुलांची तपासणी केली आणि असे कार्यक्रम होणं काळाची गरज आहे. पाहत रहा कॅमेरामॅन निकू बावणे सर, प्रवीण सारखं, Chudamani News Portal.